नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा स्त्रीची कथा जिने तिच्या निष्ठेने मृत्यूवर मात केली. हीच आहे सावित्री सत्यवान यांची अमर प्रेमकथा. एक अशी कथा जिथे पतीच्या प्राणांसाठी पत्नी यमराजालाही थांबवते. ही कथा फक्त प्रेमाची नाही, ही आहे श्रद्धेची, निष्ठेची आणि अढळ विश्वासाची. तर चला, आज आपण ऐकूया पतिव्रता सावित्रीची प्रेरणादायी कथा. एकेकाळी अश्वपती नावाचे एक राजा होते. त्यांना संतान नव्हते. संतान प्राप्तीसाठी त्यांनी अनेक यज्ञ केले. त्या यज्ञाच्या फलस्वरूप त्यांना एक तेजस्वी कन्या प्राप्त झाली. राजाने तिचे नाव ठेवले सावित्री. काळ लोटला आणि सावित्री विवाहयोग्य झाली. एके दिवशी राजाने तिला सांगितले, सावित्री, आता तू विवाहयोग्य झाली आहेस. तू स्वतःसाठी योग्य वर शोध. पित्याचे म्हणणे ऐकून सावित्री मंत्र्यांसोबत वराच्या शोधासाठी प्रवासाला निघाली. ती अनेक ऋषींच्या आश्रमांना, तीर्थक्षेत्रांना आणि जंगलांना भेट देत राजवाड्यात परतली. त्यावेळी योगायोगाने देवर्षी नारदही राजासोबत होते. सावित्रीने त्यांना वंदन केले. राजा अश्वपतीने तिच्या प्रवासाविषयी विचारले. सावित्री म्हणाली, पिताजी, तपोवनात आपल्या माता पित्यांसोबत राहणारे सत्यवान मला योग्य वाटतात. मी मनाने त्यांना माझा पती म्हणून स्वीकारले आहे. सावित्रीचे बोलणे ऐकून नारद चकित झाले आणि म्हणाले, राजन, सावित्रीने मोठी चूक केली आहे. हे ऐकून राजा चिंतित पडला आणि विचारले, हे देवर्षी, सत्यवानामध्ये असे कोणते अवगुण आहेत? त्यावर नारद म्हणाले, राजन, सत्यवानाचे वडील शत्रूंनी त्यांचे राज्य हिरावून घेतल्यामुळे ते वनात तपस्वी जीवन जगत आहेत आणि आता ते अंध आहेत. पण सत्यवानाची सर्वात मोठी कमतरता म्हणजे तो अल्पायुष्य आहे. त्याचे आयुष्य फक्त एक वर्ष उरले आहे. हे ऐकून अश्वपतीने सावित्रीला समजवण्याचा प्रयत्न केला की तिने दुसऱ्या गुणवंत पुरुषाला वर म्हणून निवडावे. परंतु सावित्री म्हणाली, पिताश्री, स्त्री आपल्या जीवनात एकच पती स्वीकारते आणि त्याच्यावर मनोभावे प्रेम करते, त्याला आपलं सर्वस्व अर्पण करते. आता काहीही झाले तरीही मी दुसऱ्या पुरुषाला पती म्हणून स्वीकारणार नाही. सावित्रीच्या हट्टासमोर पिताश्री हतबल झाले आणि सावित्रीचे सत्यवानासोबत विधिवत विवाह लावून दिला.
विवाहानंतर सावित्री आपल्या पतीसोबत आणि सासू सासऱ्यांसोबत वनात राहू लागली. जसं जसा वेळ पुढे जात होता तसं नारदांनी सांगितलेल्या भविष्यवाणीचा सावित्रीच्या मनावरील प्रभाव वाढत होता. जेव्हा सत्यवानाच्या आयुष्यातील शेवटचे 4 दिवस उरले होते तेव्हा सावित्रीने 3 दिवस आधीपासूनच उपवास सुरू केला. शेवटचा दिवस उजाडला. सत्यवान लाकूड गोळा करण्यासाठी जंगलात जायला निघाला. सावित्री म्हणाली, नाथ, मी तुमच्यासोबत येईन. सत्यवानाने तिला रोखण्याचा प्रयत्न केला, पण सासू सासऱ्यांची परवानगी घेऊन सावित्री त्यांच्यासोबत गेली. जंगलात सत्यवानाने झाडावरून लाकूड तोडायला सुरुवात केली. त्यावेळी त्याच्या डोक्यात तीव्र वेदना सुरू झाली. तो झाडावरून खाली उतरला आणि सावित्रीच्या मांड्यावर डोके ठेवून झोपला. सावित्रीला समजले की हेच ते क्षण आहेत. ती शांतपणे अश्रू वाहत ईश्वराची प्रार्थना करू लागली. तेवढ्यात तिला लाल वस्त्रधारी भयंकर रूपाचा एक पुरुष दिसला. तो म्हणजेच यमराज होते. सावित्रीने विचारले, महाराज, आपण कोण? यमराज म्हणाले, सावित्री, मी यमराज आहे. तुझ्या पतीचे प्राण घेण्यासाठी आलो आहे. सावित्री म्हणाली, प्रभू, सामान्य जीवांचे प्राण घेण्यासाठी आपले दूत येतात. आज तुम्ही स्वतः का आलात? यमराज म्हणाले, सत्यवान धर्मात्मा आहे. माझे दूत त्याला स्पर्श करू शकत नाहीत, म्हणून मला स्वतः यावे लागले. हे म्हणत यमराजाने सत्यवानाचे प्राण काढले आणि दक्षिण दिशेने यमलोकाकडे निघाला. सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. यमराज म्हणाले, सावित्री, तू माझ्या मागे का चालली आहेस? सावित्री म्हणाली, माझा धर्म आहे की मी पती जाईल तिथेच मी जाईल. यमराजाने तिला समजावले, पण ती ऐकली नाही. तिच्या पतिव्रता धर्माने प्रसन्न होऊन यमराज म्हणाले, सावित्री, तू एक वरदान माग. सावित्रीने सासू सासऱ्यांची डोळ्यांची सृष्टी मागितली. यमराज म्हणाले, तथास्तु, आणि पुढे निघाले. सावित्री पुन्हा त्यांच्या पाठीमागे चालली. यमराज म्हणाले, पुन्हा एक वर माग. सावित्रीने सासू सासऱ्यांचे राज्य मागितले. यमराज म्हणाले, तथास्तु, आणि पुढे चालू लागले. तरीही सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. यमराज म्हणाले, पुन्हा एक वर माग. सावित्रीने आपल्या पित्याला 100 पुत्रांचा वर मागितला. यमराजांनी तथास्तु म्हणले, पण सावित्री थांबली नाही. यमराजांनी विचारले, आता तू आणखी एक वर माग, पण तुझ्या पतीचे प्राण वगळून काहीही माग. सावित्री म्हणाली, मला सत्यवानापासून 100 पुत्रांचं वरदान द्या. यमराज म्हणाले, तथास्तु, आणि ते पुढे निघाले. तरीही सावित्री मागे चालू लागली. यमराज म्हणाले, मी तुला सर्व काही दिले आहे, आता परत जा. सावित्री म्हणाली, महाराज, तुम्ही मला सत्यवानापासून 100 पुत्रांचा वर दिला आहे. सत्यवानाशिवाय पुत्र कसे होणार? हे ऐकून यमराज अडचणीत पडले.
ते म्हणाले, सावित्री, मी तुझ्या पतिव्रता धर्माने प्रसन्न झालो आहे. मी सत्यवानाचे प्राण परत देतो आणि तुला आशीर्वाद देतो की तुझी ही कथा युगानुयुगे सांगितली जाईल. हे ऐकून यमराज सत्यवानाचे प्राण परत देऊन यमलोकात गेले. सत्यवान आणि सावित्री आपल्या कुटीमध्ये परतले. तिथे त्यांच्या सासू सासऱ्यांची दृष्टीही परत आली होती आणि त्यांचे हरवलेले राज्य त्यांना पुन्हा मिळाले होते. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. तुम्हाला ही कथा आवडल्या असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.